आज आपण आलो आहोत खारघर स्टेशन, नवी मुंबई येथे. ऑटो करून व्हिजिट देऊया नव्याने ओपन झालेल्या इस्कॉन टेम्पलला. एंट्री करताना खूप भव्य असे गेट आहे, ज्यावर बासुरीची प्रतिकृती.
नमस्कार, Smita Vlogs मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत ISKCON temple. हे मंदिर रेल्वे स्टेशन पासून 4.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि येथे येण्यासाठी शेअरिंग रिक्षा 20 रुपये आहे आणि मीटरवर जर रिक्षा असेल तर 60 रुपये आहे. इकडे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. मोठं पार्किंग आहे. अजून थोडंसं प्रोग्राम आत्ताच झालेला आहे, त्यामुळे थोडेसे मंडप वगैरे आहे तिथं, तर ते काढल्यानंतर अजून मोठी व्यवस्था होईल पार्किंगची. आता आपण जाऊया मंदिरामध्ये, मंदिराचं दर्शन करायला. इथं खूप सुंदर बगीचा पण आहे, हिरवळ आहे छान, छोटी छोटी गुलाबाची रोपं पण आहेत, सुंदर फुलं पण आलेली आहेत गुलाबाची इथे. खूपच छान एंट्री एकदम सुंदर आहे. खूप सुंदर बाग आहे इथे. पूर्णपणे रामाचा गजर माझा. इकडे लाईट्स पण लावलेली आहेत. संध्याकाळचं वातावरण इकडे खूप सुंदर असणार आहे. आपण आता सकाळी आलो आहोत, पण मग संध्याकाळी पण मी एक व्हिडिओ शूट टाकू शकते. नेक्स्ट टाइम मी संध्याकाळी येणार आहे. चांदणीचे पण एकदम सुंदर झाडं आहेत, छोटी छोटी फुलांनी बहरलेली आहेत ते झाडं. खूपच सुंदर वातावरण आहे, सगळे ग्रीनरी आहे इथे. एवढी हिरवळ बघायला मिळते, खूप सुंदर वाटतंय, मन एकदम प्रसन्न झालंय. आता आतमध्ये मंदिरात गेल्यावर कसं वाटतं ते आपण त्याचा आनंद घेऊया. आम्ही सकाळी 7:30 वाजता आल्यामुळे भक्तांची थोडी गर्दी कमी आहे इथे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित फोटोशूट वगैरे आणि तुम्हाला मला व्यवस्थित सगळं सांगता येणार आहे. आता इकडनं आपण आत जाणार आहोत.
हिंदुजा फाउंडेशनकडून इकडं इस्कॉनचं म्युझियम तयार होणार आहे असा अंदाज आहे, कारण ते इन प्रोग्रेस आहे, काम सुरू आहे असं वाटतंय मला. आता दर्शनाला जाऊया आपण. खूप सुंदर वातावरण आहे आणि मन प्रसन्न वाटतंय. मला फार उत्सुकता आहे की आपण दर्शन केव्हा घेणार. हे बघा, एक सुंदर मूर्ती आहे इथे. हा मेन एंट्रन्स आहे. इकडनं येताना आपल्याला एकदम मोकळं वाटतंय आणि भव्य वाटतंय. म्हणजे एवढी मोठी जागा इकडं वापरलेली आहे की असं दूरवरपर्यंत नजरच पसरते आपली. खूप सुंदर वाटतंय, मन एकदम प्रसन्न झालं, एकदम छान असं मनात भक्तिमय वातावरण निर्माण झालं. खूप सुंदर इथे बागेसारखं पण बाजूला आहे दिसतंय काहीतरी हिरवं आहे आणि फाउंटन मध्ये संध्याकाळी लाईट्स असावे असं वाटतंय आणि संध्याकाळी इकडे खूप सुंदर वातावरण असणार आहे. खूप छान लाईट्स पण दोन्ही साईडनी इतकं सुंदर वाटतंय की दोन्ही साईडनी लाईट्स आहे आणि मधून रस्ता आहे. एकदम छान वाटतंय. म्हणजे खूपच भव्य मंदिर आहे. तुम्हाला इथे बघायला मिळेल हे भव्य मंदिर, तर तुम्ही बघू शकतात. आणि ह्या दोन बिल्डिंग्स खूप मोठ्या मोठ्या इथे आणि या बिल्डिंग्स मधून त्यांना खूप छान हे दिसत असेल रोज भक्तिमय वातावरण, देवाचं दर्शन खूप छान. म्हणजे त्यांना त्यांचे ते भाग्यवानच समजावे की त्यांना इकडं राहणं खूप छान असेल त्यांचं. चालू त्यांना वातावरण छान मिळत असेल. बघू शकतात मंदिराचं हे बांधकाम संगमरवरी आहे, कोरीव काम आहे आणि इकडे खूप छान असं राजमहल सारखं कमानी वगैरे, शेजारी हत्ती आहेत छान, दोन्ही साईडने हत्ती आहे. खूप सुंदर वाटतंय, प्रसन्न वाटतंय एकदम. खूपच छान रचना आहे. चला आता माझी उत्सुकता खूप वाढलेली आहे, आता आपण दर्शन करू.
Krishna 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 Hare Hare, Hare Rama. Radha Madan Mohan भगवान की जय, सीताराम लक्ष्मण हनुमान की जय, श्री श्री गौरंताय की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्णा.
इकडं 5 प्रकारचे मंदिर दिसत आहेत. काम सुरू आहे I think. तिकडे जाणं अलाउड नाही, त्यामुळे मी ते दाखवू शकत नाहीये तुम्हाला.
हरिनामाचे भजन ऐकल्यानंतर श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिराचे दर्शन झाल्यानंतर प्रदक्षिणा घेताना भगवान श्रीकृष्ण आणि रामाच्या बऱ्याच 3D पेंटिंगचे दर्शन होते. तीच भगवंताची रूपे मी आपणास दाखवण्याचा प्रयत्न करते.
यांच्या प्रेमाची प्रतिकृती सुंदर अशी प्रेमाची भावना मनात निर्माण करते. रावणाने माता सीतेचे हरण केल्याची प्रतिकृती सुद्धा येथे बघण्यात येते. शबरी मातेने उष्टी बोरे प्रभू श्रीरामचंद्रांना खायला दिली. एक भक्तीचा अनुभव देखील आपल्याला बघायला मिळतो. माता सीतेची आणि हनुमंतरायांची भेट खूप सुंदररित्या वर्णन केली आहे. मटकी फोडून लोणी चोरणारे श्रीकृष्णाचे बालरूप सुद्धा येथे बघायला मिळते.
गुरु ने भर्त्सना की है, पांडवों ने त्याग दिया है और भी कई सारे छल कपट आदि त्याग दिए। भगवान बोलते हैं कि यहाँ तक कि अगर आप आंकड़े में देखो, छल रंग मया धर्म, भगवान।
मला येताना दाखवलं होतं की 5 मंदिरं होते छोटे छोटे. तर आम्ही जेव्हा त्या बाजूनी एंट्री केली तेव्हा 5 मंदिरं होते आणि आता दुसऱ्या बाजूला पण 5 मंदिरं आहे आणि त्या मंदिरांचं पूर्ण संगमरवरी मंदिर आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कोरीव डिझाईन आहे पूर्ण मंदिरांवर आणि दारं चांदी वर्क केलेले दारं आहे आणि त्याच्या डिझाईन आहे, म्हणजे वेगवेगळी डिझाईन आहे. कमळाचं डिझाईन आहे, शंखाचं डिझाईन आहे आणि ही गदा पण आहे इकडे. असं सुंदरसे छोटे छोटे 5 मंदिरं एक साईडला आणि 5 मंदिरं दुसऱ्या साईडला आहे. असे 10 मंदिरं छोटे छोटे या मंदिराच्या सरोवरामध्ये आहे.
आत्ताच आम्ही दर्शन करून आलो. मंदिराचं आतील गाभाऱ्याचं रूप इतकं अवर्णनीय आहे की मी शब्दात सुद्धा वर्णन नाही करू शकत. दर्शन खूप सुंदर झालं. काहीच गर्दी नव्हती, त्यामुळे एकदम छान दर्शन झालं. आम्ही सकाळच्या वेळात लवकर आलो. तुम्ही पण हाच वेळ ठेवा. एक तर सकाळची वेळ ठेवा, एक तर संध्याकाळची वेळ ठेवा. दुपारी उन्हाच्या वेळात इकडे येऊ नका, कारण सगळं मोकळं आवार आहे इथे आणि इकडे खूप ऊन असणार आहे दुपारच्या वेळात. आणि सकाळी आणि संध्याकाळी एकदम प्रसन्न वातावरण वाटलं मला. आणि गुरुजींनी प्रसाद म्हणून फूल पण दिलं आहे. तर दर्शनाला तुम्ही नक्की या. फक्त ऐकून आणि बघून नाही समाधान होणार, तुम्ही दर्शनाला नक्की या. हां, मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शन झाल्यानंतर आनंदा मुरारी प्रभूजी यांचं इकडं खूप छान भागवत सांगत होते ते आणि आम्ही 10 मिनिटं तिकडं बसून भागवत पण ऐकलं आणि खूप प्रसन्न असं वातावरणात नंतर आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. आता थोडं बाहेर बसू. इकडे छान आर्टिफिशियल गवत हिरवळ अशी ठेवलेली आहे की जिथं आपण आरामशीर बसू शकतो. मंदिराच्या वर खूप सुंदर गोल्डन कळस आणि झेंडा आहे. एकंदरीत मंदिराचं रूप खूप सुंदर दिसतंय त्याच्यामुळे.
की व्याख्या करते हैं तो इस श्लोक में वो क्लियरली लिख रहे हैं कि ये सिर्फ शुद्ध भक्त के साथ होता है, जो पूर्णतया शुद्ध भक्ति में स्थित।
तुम्ही इथे बघू शकता. तुम्ही इकडे बघू शकता शाळेच्या मुलं किती उत्साहाने मंदिरात आलेले आहेत आणि आनंद त्यांच्या चेहऱ्यावरचा बघू शकतात. हे सुद्धा एक भक्तगण या रूपाने इथे दर्शनाला आले आहेत. तुम्ही या मंदिराच्या उजव्या बाजूला बघू शकतात. हे इकडं ही जी बिल्डिंग तयार झाली इथं भक्त निवास म्हणजे गुरुजी जे मंदिराचे पुजारी आहेत ते गुरुजी तिकडे राहतात. आणि डाव्या बाजूला जी बिल्डिंग आहे तिथे भक्त निवास आहे. म्हणजे जे भक्त बाहेर गावून येतात ते ऑनलाईन बुकिंग करून इकडे राहण्याची त्यांची सोय केलेली आहे. तर तुम्ही इन्क्वायरी करू शकतात आणि इथे राहू शकतात येऊन. या वातावरणाचा तुम्ही आनंद घेऊ शकतात. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे स्टॉल्स आहेत. इथं भगवद्गीता पण इकडे आपल्याला मिळणार आहे आणि बाकीचे पण आध्यात्मिक पुस्तकं इकडे आपल्याला मिळतील. पण व्हिजिट द्या.
आपण या इस्कॉन मंदिरात आलो आहोत. तर हे मंदिर आशियातलं सेकंड बिगेस्ट मंदिर आहे आणि या मंदिराचं बांधकाम 12 वर्षापासून सुरू आहे. हे मंदिर 9 एकर जमिनीवर तयार झालेलं आहे. या मंदिराचं इनॉग्रेशन 15 जानेवारीला माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. मी आपणास या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझे channel please like, share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.